परंतु काल मौजे भोसे, तालुका महाबळेश्वर या ठिकाणी आमची गाडी जात असताना त्या गाडीच्या रस्त्यालगत असलेले अपघात, आमचाच अपघात झाला असता आम्ही व आमचे 4 ते 5 कार्यकर्ते जे होते ते तिथे डबर बिबर मोठे मोठे टाकण्यात आले होते. पण आमचाच अपघात तिथं झाला असता सुदैवानं आम्ही वाचलो. यासाठी आम्ही तात्काळ आपले महाबळेश्वरचे तहसीलदार यांच्याकडे धाव घेतली व ते तात्काळ काम बंद करण्यासाठी आम्ही ते सांगितलेलं आहे. अनधिकृत बांधकाम ते चालू आहे. मग अशा प्रकारे जर ह्या गोष्टी चालत असल्या तरी तात्काळ हे थांबले पाहिजे. तर तहसीलदार मॅडम आज आम्हाला भेटलं नाही, परंतु नायब तहसीलदारला आम्ही भेटलो आहे. तर नायब तहसीलदारनी सांगितलेलं आहे की तात्काळ ते काम बंद करा, नाहीतर आम्हाला महाबळेश्वरमध्ये तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात ऑल इंडिया पँथर सक्षम आहे. चालू आंदोलन आमचे आम्ही ह्या 4 ते 5 दिवसामध्ये महाबळेश्वरच्या दालनामध्ये वेगळ्या पद्धतीने आंदोलन करणार ही ग्वाही देतो.
काल जिल्हा अध्यक्षांचा दौरा असताना मौजे भोसे येथील भिलार कमानीसमोर त्या संबंधित धनदांडग्याचं नावसुद्धा आहे, सतीश गणपत कदम, सर्वे नंबर 31, प्लॉट नंबर 63मध्ये खजापा व फाळणी नकाशा नसताना देखील जे भले मोठे बेकायदेशीर बांधकाम सुरू आहे आणि त्या बांधकामाला खऱ्या अर्थानं खतपाणी घालण्याचं काम महाबळेश्वर तहसीलदार महसूल विभागाच्या वतीनं जे चालू आहे त्याचा प्रथमतः पक्षाच्या वतीने या ठिकाणी जाहीर निषेध करतो. अधिकारी तो नसतो जो धनदांडग्यांच्या जीवावरती जगतो, तर अधिकारी तो असतो जो वंचिताला, पीडिताला, शोषिताला, तक्रारदाराला न्याय देण्याचं काम करतो. आणि त्याच अनुषंगाने इतक्या मोठ्या प्रमाणात महाबळेश्वरच्या पर्यावरणाची दशा करण्याचं काम जे इथल्या धनदांडग्यांनी हातात घेतलेलं आहे आणि या बांधकामामुळं रोडवरती पडलेल्या डबरामुळे आणि अनधिकृतरित्या उभारलेल्या इमारतीमुळे काल जिल्हा अध्यक्षांच्या गाडीवरती दगड पाडून पडल्यामुळे त्यांच्या व त्यांच्यासह कार्यकर्त्यांना इजा होता होता वाचलेली आहे. आणि याचं कारण एकच आहे की याला जबाबदार एकच व्यक्ती आहे, ती म्हणजे महाबळेश्वर तहसीलदारचा महसूल विभाग. तहसीलदार म्हणजे आम्ही पाहत आलेलो आहे आजपर्यंत महाबळेश्वर तहसीलदार या अनधिकृत बांधकामावरती कारवाई करतात असं आम्हाला कळतं, असं आम्ही पाहिलेलं आहे. परंतु दुर्दैव आहे, ज्या तहसीलदार या महाबळेश्वरच्या अनधिकृत बांधकामांवरती कारवाई करत होत्या त्याच तहसीलदारांच्या आशीर्वादानं पाचगणी परिसर असेल, भोसे परिसर असेल अथवा भिलार परिसर असेल, याच्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात अनधिकृत बांधकामांची नदी व्हायला सुरुवात झालेली आहे. या संदर्भात तलाट्याकडे तक्रार केली तर पवार नावाचा तलाठी सांगतो, मी तहसीलदारांच्या आतल्या गोष्टी तुम्हाला सांगू शकत नाही. आणि जर का तहसीलदारांचंच फरमान आहे, जो कार्यकर्ता जास्त तक्रारी करतो, जो कार्यकर्ता जास्त बोलतो त्याला कायद्यानुसार संपवा. आणि म्हणून हे जे धोरण आहे, बोलल त्याला गाडा आणि गुलाम बनल त्याला जगवा, या धोरणाचा प्रथमतः निषेध करतो. हे धोरण थांबलं पाहिजे. पवार तलाट्यांवरती ऑफिसमध्ये बोलवून त्यांना जे वारंवार 4-5 अधिकारी मिळून जो त्रास देत होते, दमदाटी करत होते, त्याचं CCTV footage जाहीर करा. तुम्ही दम दिला नसेल तर ते फुटेज जाहीर करा, म्हणजे लोकांनाही कळेल इथं पवार तलाट्यांना दम देण्याचं काम होतं का त्यांनी केलेल्या प्रामाणिक कामाचं कौतुक होतं, हे देखील लोकांसमोर येईल. त्याच प्रकारे मौजे भोसे येथील कार्यरत असणाऱ्या मोहिते तलाठी सांगतात, मी ते काम काल अपघात झाल्यानंतर आम्ही गेलो त्या ठिकाणी, मोहिते तलाठी यांनी सांगितलं, मी काम थांबवू शकत नाही, माझ्यावरती वरिष्ठांचा प्रेशर आहे. ते कोण वरिष्ठ आहेत जे त्यांच्या काम करत असताना त्यांना थांबवण्याचं काम करतात? आणि म्हणून आज त्या अनुषंगानं जिल्हा अध्यक्षांनी स्वतः उपस्थित राहून या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. नायब तहसीलदारांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की सतीश गणपत कदम, सर्वे नंबर 31, प्लॉट नंबर 36, हा जो बेकायदेशीर प्लॉट आहे, ज्याचा फाळणी नकाशा नाही, कजापा नकाशा नाही, अथवा जो NA plot करायला जी महत्त्वाची कागदपत्र लागतात त्यातल्या कुठलाही कागद नाही या व्यक्तीकडे. याच्यावरती आम्हाला विश्वास आहे या यंत्रणेवरती की येत्या 8 दिवसामध्ये कारवाई होईल. त्याच्या व त्याचा जो ठेकेदार आहे मुळे नावाचा, ज्याचा तत्कालीन तहसीलदारांनी JCB seal करून 15 लाख रुपये त्याला दंड आकारला होता, त्या मुळेवरती, त्या ठेकेदारावरती कारवाई होईल, त्या मालकावरती कारवाई होईल. आणि असं न झाल्यास येत्या 8 दिवसामध्ये महाबळेश्वर तहसीलदारांच्या दारात पावसामध्ये बेमुदत घंटानाद आंदोलन ऑल इंडिया पँथर सेनेच्या वतीनं जिल्हा अध्यक्षांच्या नेतृत्वाखाली केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही, एवढी ग्वाही देतो. आणि पक्षाच्या वतीने एकच सांगतो की दर दर की ठोकर पर संघर्ष हमारा नारा है, बाबा ने ललकारा है, भारत देश हमारा है. म्हणून परिणामांची पर्वा करणारे आम्ही कार्यकर्ते नाही. आमच्या जर का अर्जावरती कारवाई झाली नाही तर या महसूल यंत्रणेला सामान्य कार्यकर्त्याची ताकद आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचारांचं संविधान काय असतं हे दाखवून दिल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. जय भीम, जय महाराष्ट्र.